लाडू पहाटे चारला उठलेला. तो अडीचच्या नंतर कधी पण उठतो, पण दुधू ते पिल्यानंतर परत झोपतो. पण आज त्याला काय झालं काय माहिती, तो जो चारला उठला तो झोपलाच नाही आणि लागला मग अभ्यास करायला. दादाची नोटबुक घेतली, दादाचं सगळं पेन्सिल पाऊच सगळं घेऊन लागला तो अभ्यास करायला. आणि त्याच्या डोळ्यात तीळभरसुद्धा झोप दिसत नाही की रात्रीचे चार वाजलेत पहाटेचे, अजिबात वाटत नाही इतकी त्याची एनर्जी तुम्ही इथं बघू शकता. आणि मी आता हळूच खिडकी उघडली तर बाहेरलं चार वाजताचं वातावरण तुम्ही बघू शकता, एकदम शांत आहे सगळं. आणि हे मी परत किचनमध्ये आले तर रात्री काल दिवसभर मी पाण्यात टाकलेलं आणि रात्री कपड्यामध्ये बांधलेलं. छान अशी मटकी उगवली आणि त्यानंतर मी घेतलं गरम पाणी प्यायला, कारण आता उठलीच आहे तर चला म्हणलं गरम पाणी ते पिऊन घेऊया, जे माझं रेग्युलर मॉर्निंग रुटीन आहे. आणि आत्ता साडेपाच झाले, थोडा थोडा उजेड पडायला लागला बाहेर. तर चला म्हणलं आता गेट उघडूया आणि बाहेरली क्लिनिंगला सुरुवात करूया. तर असं आहे माझं पहाटे चार वाजल्यापासूनचं मॉर्निंग रुटीन. म्हणजे नेहमीच माझं हे रुटीन असतं, पण मी कधी असं एवढं डिटेलमध्ये शेअर केलं नाही. केले मी मॉर्निंग रुटीन, पण पहाटे चार वाजल्यापासूनच आज मी तुमच्यासोबत माझं मॉर्निंग रुटीन शेअर करत आहे. तर दोन मुलांसोबत पहाटे चार वाजल्यापासून रात्री अकरा वाजेपर्यंत माझे रुटीन कंटिन्यू असतं. तर आज जमेल तेवढं रुटीन मी तुमच्यासोबत शेअर करेन. गेट उघडल्यानंतर सगळ्यात अगोदर बाहेर जी छोटीशी गॅलरी आहे आमची, तर ती आता पूर्ण साफ करून घेत आहे. बाजूवाले बाजूचं घर रिकामच आहे, त्यामुळं आम्ही सध्याचा आम्हीच वापरतोय पूर्ण हे. आणि क्लिनिंग तर मीच करते दररोज उठल्यानंतर. तर आता इथं मुलांचे बुटं ते होते सगळे व्यवस्थित ठेवून घ्यायचं आणि झाडू मारून घ्यायचे पूर्ण. जास्त कचरा काय नसतो, फक्त फुलं आणि झाडाची पानं गळलेली असतात. आणि आला लाडू बाहेर, त्याला आई घरात दिसलीच नाही, मग त्याला माहिती आहे आता दार उघडाय म्हणजे आई नक्की बाहेर असणार. आला पळत लगेच बाहेर. हाय, गुड मॉर्निंग म्हणा. पळतो, व्यायाम चालू आहे. या या या. ओ लागत होतं बघ. एवढं लोक कशाला उठले तू? चारला उठलाय, चारला. याच्यामुळं मला उठावं लागतं चारला. आजाव आजाव आजाव.
कशाला उठलाय तू एवढा लवकर? चारला उठलाय तू आज. दोन तास झालं उठून. सहा वाजलेत आता. चला दादाला उठवायचं, गुड मॉर्निंग झालंय. आता झोपतो का? मग चारला कशाला उठलेला तू बाळा? आ कशासाठी उठलेला? हम्म तू आता झोप उघडणार आहे मी? आ ड्रॉइंग पेन. हां दाखव. दादाचं काही नको घेऊ, दादाचं काही घेऊ नको, हां खराब करू नको दादाचा होमवर्क. दादा अभ्यास करतो. हां हां हां. दादू उठ बरं, बाळ चारला उठून अभ्यास करते, उठा. काय झालं? अभ्यास झाला कुणाचा? दादाचा का तुझा? बघू इकडं काय काय केलं, दाखव अभ्यास चारला उठून. ते तर दादाच आहे, तुझा अभ्यास कुठं आहे? काय तुझ्या हातात काय दाखव. आयो तुझ्या इथे. ओके बीबी बी आहे, दाखव बीबी कुठे आहे बीबी? कसं तू तर कोण तोडलं? तू तोडला ना? दादा बघ आता उठल्यावर. जाऊ दे, नको बाळा, दादाला अभ्यासाला लागतं पिल्लू. काय करतोय? इकडे बघ. Good morning. आणि आता वाजलेले आहेत साडेसहा आणि समर्थ करतोय राहिलेला थोडासा होमवर्क. लाडूचं चाललंय खेळणं. लाडू तर आज चारला उठून बसलाय, काय विचारू नका त्याचं. झालं बाहेरलं वातावरण. इकडं बघ, तू मामा झाला, अंको दीदीला गर्ल झाले.
तू मामा झाला आता, तुला मामा म्हणणार. हम्म?
पंधरा जुलै आणि रात्री समजलं दोनच्या नंतर की अंकिताची डिलिव्हरी झालेली आहे आणि अंकिताची सिझेरियन डिलिव्हरी झाली आणि तिला झालेली गोड अशी मुलगी. म्हणजे मी झाले आजी आणि समर्थ सम्राट झाले मामा. अंकिता म्हणजे तुम्हाला माहितीच आहे की माझी दिराची मुलगी, ती आपल्या प्रत्येक ब्लॉगमध्ये पहिल्या लग्नाच्या अगोदर असायची, तीच अंकिता. म्हणजे जे नवीन आहेत त्यांच्यासाठी सांगत आहे. आणि ते बातमी समजली, परत आम्ही उठलो, ती उठलो, परत आम्ही झोपलेलोच नाही. आणि त्याच्यातून लाडू उठला. मग उठल्यानंतर मी स्टेटस वगैरे ठेवलं बघितल्यानंतर, समजल्यानंतर, आणि समर्थलाही सांगितलं. सम्राटला तर काही जास्त एवढं समजत नाही, पण समर्थ बोलून काय दाखवलं नाही, पण असं इतका खुश झाला ना, त्याच्या चेहऱ्यावर स्माईल. आणि आता खूपच लवकर आहे, थोड्या वेळानंतर आम्ही व्हिडिओ कॉल पण करणार आहे बाळ बघण्यासाठी.
डाळ भिजवली होती, हे बघा हिरव्या मुगाची साली सगट. तर ह्याला आता मी धुवून छान याचे मी आज त्याला डब्यासाठी आप्प्या बनवणार आहे. तर चला मी याला वॉश करून घेते.
रात्रभर भिजल्यामुळं याची सहज जरी पाणी ओतलं आणि थोडंसं हलक्या हातानं चोळलं तर लगेच याची हिरवी साल निघून जाते. आणि चार पाच वेळा मी अशाच पद्धतीने धुवून याची पूर्ण साल काढून घेतलेली आहे. हे बघा, अलगद पूर्ण साल निघून जाते. आधी त्यामधलं पाणी काढून घ्यायचं आणि परत दुसरं पाणी टाकून दोन्ही हाताला छान असं मी त्याला चोळून त्याची साल काढत आहे.
ओ आ काय पाहिजे,
आणि लाडूचं मध्येच चाललंय, आई तू काय करते, आणि तो शेंगा मागतो खायला.
काय पाहिजे राजा?
शेंगा म्हणजे बदाम, तर त्याला बदाम म्हणता येत नाही, त्यामुळे तो शेंगाच म्हणतो.
खाऊ बनवते मुगदालीचे आप्पे खाणार आहे ना तू? हम्म? शेंगा देऊ, थांब देते.
तीन चार पाण्याने धुवून झाल्यानंतर मी जाळीमध्ये डाळ काढून ठेवली, म्हणजे त्यातलं जे पाणी आहे जे आपल्याला नको आहे ते सगळं खाली गळून जाईल. आणि त्यानंतर मग दहा पंधरा मिनिट ठेवल्यानंतर आता मी मिक्सरला पूर्ण अशी जशी धुतलेली आहे सपक डाळच बारीक करून घेत आहे. त्यामध्ये तिखट मीठ काहीच मिरची वगैरे ॲड केलं नाही, कारण मुलांना जसं पाहिजे त्या पद्धतीनं आपल्याला करता येते, त्यामुळे सपकच मी मिक्सरला बारीक करून घेत आहे. आणि फक्त डाळ टाकली तर डाळ फक्त एकदम अशी कोरडी कोरडी झाली, त्यामुळे थोडंसं पाणी टाकून आता मिक्सरला छान असं बारीक करून घ्यायचं आहे. हे बघा, इडलीच्या पिठासारखं एकदम इडली ढोकळा बनवतो ना त्याच पद्धतीनं.
त्यामध्ये
ओवा टाकायचा आहे, त्यानंतर थोडंसं लाल तिखट टाकते, हिरवी मिरची नाही टाकणार.
लाल तिखट टाकल्यानंतर थोडीशी तीळही टाकत आहे मी, जसं आपण धपाट्यामध्ये टाकतो ना त्या पद्धतीनं, कारण पोरांना तीळ टाकलेलं समर्थला आवडतं आणि आपला जो आप्पे आहेत ना ते दिसायला पण खूप छान होतात. म्हणजे डाळीच्या तर आप्प्यामध्ये टाकायला मला छान वाटतं. त्यानंतर थोडीशी क कोथिंबीर कट करून टाकलेली आहे. चवीनुसार मीठ टाकायचं आहे. थोडीशी कसुरी मेथी आणि व्यवस्थित ह्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तिखट, मीठ, कसुरी मेथी, कोथिंबीर आणि चवीपुरतं मीठ, जिरे, ओवा आणि तीळ टाकलेला आहे मी. तर हे भिडाचा आप्प्याचा तवा आहे माझ्याकडे, तर तो मी वापरते आप्पे बनवण्यासाठी. आपण इडलीच्या पिठाचे जे आप्पे बनवतो म्हणजे तांदळाचे आणि उडदाच्या डाळीचे, ते तर खूप छान बनतात ह्यामध्ये. तर याचे आप्पे कसे बनतात बघूया. मी बेसन पिठाचे पण एक दोन वेळा केले होते, पण तेवढे परफेक्ट ह्या भांड्यामध्ये मला जमले नव्हते. बहुतेक ह्या भांड्यामध्ये येत नाही का माझं चुकतं हेच मला समजत नाही. जर तुम्हाला कोणाला माहिती असेल की ही भिडाचा तवा कसं वापरतात तर मला कमेंटमध्ये नक्की सांगू शकता. चला आज पण मी ट्राय करते ह्यामध्ये कसे बनतात ते. अगोदर थोडंसं मी तेल लावून घेतलं आणि त्यानंतर यामध्ये पूर्ण मी आपलं जे पीठ बनवलेलं होतं ते आणि वरून थोडंसं तेल सोडलं बरं का, कारण चिटकू नये म्हणून. आप्पे बनत होते तोपर्यंत मी इथं चपाती बनवायला घेतले, कारण आप्पे नाश्त्यासाठी बनवत आहे मी, त्याला डब्याला नाही देणार, कारण तो अकरा बारा वाजता जेवतो तोपर्यंत आप्पे गार होतात. तर डब्यासाठी आज फरमाईश होती समर्थ बाळाची, आई मला शेंगाची चटणी पाहिजे आणि चपाती. तर हे बघा पलीकडे आपले आप्पे छान असे भाजत आहेत आणि मी इकडं चपात्याही बनवत आहे. काही जरी घरात केलं, इडली सांबार काही करा तुम्ही, आमच्यात च चपाती भाजी कंपल्सरी लागते म्हणजे लागते. तुमच्यातही असंच आहे का? आणि मी लगेच शेंगदाणे भाजून आता थोडीशीच त्याच्यापुरती शेंगा चटणी बनवत आहे, कारण त्याला शेंगाची चटणी प्रचंड आवडते म्हणून मी कधीतरच बनवते. जास्त जर बनवलं तर तो मग चपाती आणि चटणी जेवण करतो, भाजी वगैरे दुसरं काही खात नाही, त्यामुळं मग थोडी थोडीच बनवते. पहिलं मी भरणी भरून ठेवायची अर्धा किलो एक किलोची चटणी, पण दोघांचंही माझ्या लक्षात आलं की हे नुसती चटणीच खातात, तेव्हापासून मी चटणीचं प्रमाण घरात कमी केलेलं आहे. आणि त्याला नाश्त्याला मी इथं आप्पे दिले, आवडले, तो घेऊन आतल्या रूममध्ये गेला. उठून त्याने स्वतःचं सगळं आवरलेलं आहे, बॅग भरलेली आहे, थोडासा होमवर्क बाकी राहिला होता तोही केला. लगेच त्याचं टिफिन त्याला दाखवून भरला, शेंगा चटणी आणि चपाती असं आजचं टिफिन भरलेलं आहे. नाश्त्यामध्ये तर तो आप्पे खाणार आहे, आप्पे आणि शेंगा चटणी चपाती.
नाश्ता चालू आहे, शेंगा चटणी चपाती आणि आप्पे. वाव, कसलं छान वातावरण झाले, पाऊस पडतोय.
पाणी पाणी. अचानकच पाऊस आला. सकाळची कामं सगळी झाली आणि मला लागली होती भूक, तर चला म्हणलं त्याच पिठापासून आपण आता मुगाच्या डाळीचा डोसा बनवूया. आणि जाऊबाईचा आला होता फोन, तुम्हाला वाटत असेल की ही बोलते पण हिचा काही आवाजच येत नाही. तर मी इथं व्हिडिओ कॉल प चालू केला होता, व्हिडिओ पण आणि कॉल पण चालू होता माझा, जाऊबाईशी गप्पा मारत होते. तर अंकिताची डिलिव्हरी जी झाली, बाळ हे सगळं, आणि मी बऱ्यापैकी जाऊबाईशी माझं बोलणं असतं, म्हणजे असतं ना लोकांचं, जाऊबाईशी पटत नाही, व्हिडिओमध्ये दाखवत नाहीत, नाव घेत नाहीत, तसं माझं काही नसतं. आमचं रिलेशन खूप भारी आहे आणि तेच आम्ही इथं मस्त अशा गप्पा मारत होतो आणि मी डोसा पण बनवत होती आणि तेच चालू होतं, डिलिव्हरी कशी झाली, काय झाली. आणि बघा मस्त असा आपला मुगाच्या डाळीचा डोसा बनवून तयार आहे. तर आज मी जेवणात मुगाच्या डाळीचा डोसाच खाणार आहे. तर चला जेवणाचं ताट पण वाढून घेतलं, बोलणंही झालं माझं जाऊबाईसोबत, तर बोलण्यामुळं तर लईच भूक लागली. चला आता जेवूया.
काय काय चाललंय काय तुझं? हे बघा, दादा स्कूलमध्ये गेल्यानंतर हे असं चालू असतं. इकडं खेळणी आहे, हे बघा गाडीवरती सम्राट सम्राट सगळं खराब होऊन चाललंय बाळा दादाचं. आ चल गोळा कर. काय चाललंय? हम्म हम्म
अगोदर दूध तापवून मी साय काढली होती, पण त्या दुधावरती साय जास्त आलीच नव्हती, कारण व्यवस्थित दूध तापलं नव्हतं. घाईघाईमध्ये संध्याकाळी स्वयंपाक होता. मग मी सकाळी परत दूध तापवलं, भरपूर अशी साय त्यावरती निघाली. आणि मला आता भरपूर असं तूप बनवायचं आहे, कारण अंकिताची झालेली आहे डिलिव्हरी, तिच्यासाठी मला तूप बनवायचं आहे ताजं ताजं. तर त्यासाठी मी आता सगळी साय जमा करून तिला मी दोन तीन दिवसामध्ये छान असं तूप बनवणार आहे ताजं. पहिलंच तूप आहे माझ्याकडं, पण ती डिलिव्हरी झालेली आहे, साठलेलं तूप नको, ताजं ताजं बनवूनच मी तिला तूप पाठवणार आहे. म्हणजे ते आपल्याकडेच येणार आहे, तर तूप तर पाहिजे बाळातीन म्हणल्यावर. तर आता मी सगळी साय जमा करते, चमचा चमचा निघालेली सुद्धा.
आ आहो ना दिले. आहो बाप पप्पा, काय अरे तुझं? हां तुला दूध प्यायचं आहे? इकडं बघ, इकडं बघ, काय प्यायचं तुला? दूध प्यायचं आहे? हां एकच मिनिट, राजाला माझ्या देते.
ते शुक्रवार कधी कधी सॅटर्डेला पण स्कूल असते. माझी इतकी घाई होती त्यामुळं मी असं केलं आहे. आणि समर्थला ना मटकीची भाजी खूप आवडते, त्यामुळं अशी मी स्प्राऊट हे करून ठेवले आणि आता भरणी भरून फ्रीजमध्ये ठेवते.
पटकन सुकी किंवा पातळ भाजी मला बनवता येते. डब्यासाठी सुकी आणि घरी सगळ्यांसाठी रस्सा भाजी.
रस्सा भाजी रात को खाऊंगा इसकी.
आवडते ना तुला? ह्या डब्यामध्ये मूग आहेत. रशमाय कशाला रशमाय फिशमाय. नाश्ता करून दिला आणि आज मसाला डबा साफ केला होता. चला म्हणलं आज मसाला डबा भरून ठेवूया. जिरे एकदा भरून ठेवलं ना एक महिना मला आरामात पुरतं. हे पुढचं राशन भरेपर्यंत बस होतं. जिरे भरले, आता मोहरी भरते. लाडू काय करतोय तू?
बाबा बाबा
हम्म? मस्ती नको.
नाही काय
मस्ती कशाला करतोय? बेबी, कुकूचं बेबी, कुकूचं बेबी. हम्म. एका याच्यामध्ये खडे मसाले ठेवते, दालचिनी, लवंग, तेजपत्ता. आता राहिली आणि हे आहे घरी बनवलेले धने पावडर. काकी, आज काकीची कसं काय आठवण आली? आगाव. ए
असं म्हणायचं नसतं.
आगाव आहे नुसतं.
बाप बाप.
ए बा बा
ए बा ए लाडू, खिडकीतून बघ बरं कोण आले बाहेर, बाळांचा आवाज यायलाय, पळ लवकर.
कुठल्या?
आवाज यायलाय. हळद, खडे मसाले, मोहरी, जिरी, धने पावडर घरी बनवलेली, लाल तिखट आणि आपला सोलापुरी गावरान काळा मसाला. मसाला डबा पूर्ण झाला. एक महिन्याचं टेन्शन मिटलं. फक्त याच्यात आता तिखट काय बघायचं आहे.
बाबा चीची चीची
आज ठरवलंच होतं ट्युशनला जायला अजून तास दीड तास टायमिंग आहे. हॉलची डीप क्लिनिंग करायची म्हणजे करायची. छोटासाच हॉल आहे माझा. सोफा, कूलर, शू रॅक आणि आता कम्प्युटर एक ठेवलेला आहे आणि पोरांची खेळणी, एवढंच, दुसरं काही नाही. आणि आपलं जे सिल्वर प्ले बटन आहे तेही मी तुम्हाला पाठीमागं आरशाच्या खाली दिसत असेल. परत ती पाच घोड्याची फ्रेम आहे ना, ते पण मी ऑनलाईन मागवले, तेही मी तिथं लावले. आणि आज मला शूचं रॅक आवरायचं होतं.
आताच मी शूरॅक आवरले. तर इथं आहे माझं हे, त्यानंतर हे समर्थचं स्कूलचं, त्यानंतर हे माझं, त्यानंतर हे आहे लाडूचं आपल्या सम्राटचं, आणि वरचं पण आहे सम्राटचं. आणि गावाकडं आहे आहोचं ग जास्त तर गावाकडं आहे आमचं, पण जे काय आहे गावाकडं आहेत. आणखीन इकडं आलं का इकडं, तिकडं गेलं का तिकडं असे. ए उठ उठ उठ, आम्ही चाललोय आता ट्युशनला. लाडू पुढे पळतोय. ए लाडू, त्या गाडीला कुठं काहीच नाही.
दादाला सोडून आम्ही मंदिरामध्ये गेलो होतो आणि तो खूप चालला होता, थकला होता. आणि इथं कॅमेरा चालू केल्यानंतर त्याच्या डोळ्यातून पाणी आलेलं दिसलं मला. उद्याची तयारी, शेपू आणि मेथी नीट करून ठेवला. त्यानंतर डाळ होती तिला लोखंडी कढईमध्ये तडका मारला आणि आता संध्याकाळच्या जेवणात घेतोय आम्ही, म्हणजे खूप लवकर जेवतोय. तर डोसे आणि डाळ असं खाल्लेलं. म्हणतात ना संध्याकाळचं जेवण लवकर करावं, त्याच पद्धतीने आम्ही संध्याकाळचं जेवण आजकाल लवकरच करतोय. आणि जेवण झालं आणि समर्थाला म्हणलं तू पंधरा वीस मिनिट खेळ, तोपर्यंत मी सगळं क्लिनिंग करून घेते आणि नंतर आपण बसू मग होमवर्क कंप्लीट करण्यासाठी. मीही जमलं तर थोडंफार एडिटिंग करेल असं म्हणून मग मी भांडे घासायला घेतली आणि समर्थ आणि लाडू खेळत होती. तर असं आहे माझं किचन आणि स दिवसभराचं रुटीन. म्हणजे आम्ही माणसं तर तीनच असतो दिवसभर, पण भांडे इतके पडतात जसं की घरात दहा माणसं वावरत असतील ह्या पद्धतीनं. कारण टिफिन थोडं थोडं खायला करायचं, मेन म्हणजे दुधाचे भांडे इतके पडतात लाडूमुळं की काय विचारू नका. प्रत्येक वेळेस त्याची बाटली गरम करायला, पाणी गरम करायचं धुवायला, परत दुधाची भांडी सगळे धुण्यासाठी, परत तूप आलं, खाणं थोडं थोडं काहीतरी चुनूमुनू चालूच असतं पोरांचं.
दररोजच ठरवते की घरातली संध्याकाळची कामं लवकर आवरायची आणि लवकर झोपायचं, आणि तसं काही माझ्यासोबत होतच नाही. आवरायला तर घेते, काम करते, पण मोबाईलमुळे इतका लेट होतो की दहा अकरा तर मला आरामातच वाजतात. किती जरी घाई केली, किती जरी लवकर होमवर्क केला, खाऊ पिऊ पोरांना लवकर घातलं, क्लिनिंगही लवकर केली, तर माझी तेच अवस्था. तुम्ही दिवस असो रात्र असो, किचन कितीही स्वच्छ करा, जोपर्यंत तुमचा किचन ओटा आणि गॅस स्वच्छ नाही तोपर्यंत तुमचं किचन स्वच्छ वाटणारच नाही. मग तुम्ही कपाट आवरा, फरशी क्लीन करा, काही करा, पण सगळं लक्ष किचन म्हणलं की किचन ओट्याकडे जातं. आणि तसंच आहे, मी असं गॅस धुते आणि एका साईडला ठेवते आणि पूर्ण किचन काउंटर आहे ना पूर्ण छान घासून कोरडं करून घेते दररोजच. आणि हे दिवसात माझं दोन वेळा तर फिक्स आहे. आणि थोडं थोडं जर गॅसच्या अवतीभोवती हे दिवसात एक दोन वेळा होतं, कारण कधी कधी चुकून दूध उतू जातं आणि गॅस ते खराब होतो. आणि बघा या ठिकाणी माझं पूर्ण किचन ओटा स्वच्छ झालेला आहे. तुम्हाला मी पुढे दाखवते की मी कशा पद्धतीनं किचन ओटा माझा स्वच्छ केलेला आहे. आणि सकाळी केल्यामुळं ना थोडंसं सोपं जातं, जास्त घाण झालेला नसतो, पण सकाळी मॉर्निंगला उठलं की एकदम छान वाटावं म्हणून मी व्यवस्थित छान किचन ओटा घासून स्वच्छ करून कोरडा करूनच मगच झोपायला जाते. तर एकदम छान असा स्वच्छ किचन ओटा हे बघा अशा पद्धतीनं दिसतोय. आता सकाळी उठलं की मग डबा बनवायला एकदम असं छान वाटतं. त्याच्यावर घाण वगैरे पडलं तर मग नाही, सगळं मोडत जातो. आणि आता किती वाजलेत या ठिकाणी तुम्ही बघू शकता.
आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. सगळ्यांना शुभ रात्री, भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.